माझे वडील ऑफ झाले. त्याच्या वडील ऑफ झाल्याच्या नंतर सर्व गोष्ट आईने आईने सांभाळली आहे. लाईक आमच्या शिक्षणापासून माझं पंधरावी होईपर्यंत पुरं शिक्षण, त्याच्यानंतर दादाचं education बद्दल आणि ऑफकोर्स आम्ही ट्रेनिंग करताना माझं डोक्याला डोकं आपटलं, माझं माझ्या अपोनंटशी डोक्याला डोकं आपटलं, ते स्टिचेस जर परत उघडले तर मग परत त्याच्यामध्ये रिपेअर व्हायला आणखीन माझे आरामात तीन ते चार महिने जाणारच जाणार असं होतं. नमस्कार, मी international chess boxer Madhavi Gonbare. माझं मूळ गाव खोडदे गोंडबरेवाडी, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी. माझा जन्म मुंबईमधल्या कांदिवली येथे झाला आहे. मी इंटरनॅशनल चेस बॉक्सिंग चॅम्पियन आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल आता की चेस बॉक्सिंग म्हणजे एक्झॅक्टली काय आहे. माझी as a athlete, as a international ॲथलीटची journey सांगण्या अगोदर मी मी लहानपणापासून ते आतापर्यंत कशी कुठपर्यंत आली, कशा प्रकारे आली ह्याबद्दल मला सांगावंसं वाटेल. इयत्ता सातवीपर्यंत भारतमाता विद्यालयामध्ये माझं शिक्षण झालं आहे आणि त्यानंतर आमचं पुनर्वसन झालं अंधेरीमध्ये, अंधेरी चांदिवली. अँड तिथे इयत्ता आठवी ते दहावीपर्यंत मी रत्नभूमी विद्यालयामध्ये शिकली. आणि लहानपणापासूनच मी स्पोर्ट्समध्ये ॲक्टिव्ह होती, काही ना काही लाईक खो खो खेळा, खो खो, कबड्डी किंवा डॉजबॉल, रनिंग, ॲथलेटिक्स ह्या सर्व गोष्टींमध्ये. अँड आफ्टर that eleventh अकरावी ते बारावी मी भवन्स कॉलेज भवन्स कॉलेज अंधेरी वेस्टमध्ये तिथे माझं शिक्षण पूर्ण झालं कॉमर्समध्ये. अँड त्यानंतर माझी तेरावी ते पंधरावीपर्यंत घाटकोपर घाटकोपर येथे रा रामनिरंजन झुंझुनवाला म्हणून विद्यालय आहे, झुंझुनवाला कॉलेज आहे, तिथे माझं bachelor of management studies complete झालं. अँड आफ्टर that माझं पंधरावी लाईक पोस्ट ग्रॅज्युएशन मराठा मंदिर मराठा मंदिर कॉलेज आहे मुंबई सेंट्रलला, तिथे माझं कंप्लीट झालं. अँड ड्युरिंग ह्या ह्या ड्युरेशनमध्ये मी लाईक जेव्हा मी भवन्स कॉलेजमध्ये होती तेव्हा मी एन सी सीमध्ये ॲक्टिव्ह होती, लाईक अदर स्पोर्ट्समध्ये as well as N C सीमध्ये. N C C me as a C certificate complete केलं आहे, जी हायेस्ट लेवल आहे N C C as a national cadet म्हणून. त्यानंतर जेव्हा मी रामनिरंजन झुंझुनवाला कॉलेजमध्ये शिफ्ट झाली, झुंझुनवाला कॉलेजमध्ये माझं ॲडमिशन झालं, तिथे like in a fourteen standard मी काही ना काही छोट्या मोठ्या गेम्समध्ये ॲक्टिव्ह होती. फोर्टीन स्टँडर्डमध्ये मी as a combat sports join केलं. It is in two thousand sixteen. तेव्हा मी स्टार्ट केलं as a kick boxing, then M M A, after that judo. So ह्या सर्व डिफरंट डिफरंट गेम्समध्ये मी ॲक्टिव्ह होती. Then माझे एक सिनियर होते आतिश कावडे म्हणून, त्यांनी मला गाईड केलं की तू प्रॉपर बॉक्सिंगमध्ये इन बॉक्सिंगमध्ये फोकस कर, बॉक्सिंगला स्कोप आहे पुढे जाऊन. सो आतिश कावडे म्हणून माझे जे सिनियर आहेत त्यांनीच मला रेल्वे सेंट्रल रेल्वे अकॅडमीमध्ये इंटर सेंट्रल रेल्वे अकॅडमी कुठली आहे, काय आहे त्याबद्दल इंट्रोडक्शन केलं. आफ्टर that माझी मेन बॉक्सिंगची जर्नी जी आहे ती फ्रॉम टू थाउजंड सेवन्टीन ती स्टार्ट झाली. आणि सो ह्या ड्युरेशनमध्ये माझे एक जे सर आहेत, जे फर्स्ट कोच सुरेंद्र पांडे सर, त्यांनी त्यांनी मला सांगितलं की चेस बॉक्सिंग म्हणून हा एक स्पोर्ट्स आहे जो ज्याची नॅशनल्स होत आहे दहिसरमध्ये, सो तिथे तू पार्टिसिपेट कर. आणि त्यांच्या बोलण्यावरून मी माझ्यासोबत माझे कलिग्स जे आहेत आम्ही सगळ्यांनी पार्टिसिपेट केलं. सो टू थाउजंड सेवन्टीनमध्ये जेव्हा first national chess boxing championship होती दहिसरमध्ये, त्यासाठी मी चेस चेसला प्रिपरेशन केलं आणि प्रिपरेशन माझ्या भावाने मा केलं. ऑफकोर्स त्यानेच मला सांगितलं की एक्झॅक्टली कोण कुठल्या पीसेस मागे कुठली स्ट्रॅटेजी वापरायची, काय करायचं काय नाही करायचं. Otherwise to be very honest मला चेस बिलकुलच आवडत नव्हता. अँड त्याच्यानंतर मग हळूहळू जेव्हा हां जेव्हा माझी फर्स्ट चॅम्पियनशिप झाली अँड फर्स्ट नॅशनल चॅम्पियनशिप, त्यामध्ये मला गोल्ड मेडल लागलं. अँड गेस what, me checkmate देऊन ते गोल्ड मेडल मला अचीव झालं. कॉम्बॅक्ट स्पोर्ट्समध्ये ह्याच्यामुळे ॲक्टिव्ह आहे, माझी जी फर्स्ट मॅच होती चे किक बॉक्सिंगची टू थाउजंड सिक्स्टीनमध्ये, सो ऑफकोर्स माझी फर्स्ट मॅच मी हरलेली आणि तेव्हा जेव्हा मला ब्रॉन्झ मेडल लागलेलं अँड जेव्हा ते मेडल गळ्यामध्ये पडतं ती फिलिंग, त्या that feeling was amazing. आणि फक्त ती एक फिलिंग लाईफ लाँग जगण्यासाठी I am active in this sports. आणि म्हणूनसाठी कसं ते एक मेडल लागलं की असं असतं की लाईक नाही आणखीन खेळलं पाहिजे, आणखीन खेळलं पाहिजे. सो फक्त त्याच एका गोष्टीने it's like की नाही करूया करूया करूया. फॅक्ट अजूनही माझे प्रयत्न चालूच आहेत. टू थाउजंड सेवन्टीनमध्ये जेव्हा आम्ही नॅशनल चॅम्पियनशिप माझी मी gold medal and I am selected for a first world chess boxing championship. Two thousand सेवन्टीनच्या world चॅम्पियनशिपसाठी मला खूप साऱ्या लोकांनी मदत केली. खूप साऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांनी, सामाजिक पक्षांनी मला असं खूप सपोर्ट केला. माझ्या कॉलेजनेही मला सपोर्ट केला पार्टिसिपेट करण्यासाठी. आणि माझ्या first world championship two thousand सेवन्टीनमध्ये मला गोल्ड मेडल लागलं. सो टू थाउजंड सेवन्टीनच्या वर्ल्ड चॅम्पियनशिपनंतर न्यूजमध्ये काही न्यूजवाल्यांनी ते ती गोष्ट कवरअप केली आणि छोटे छोटे आर्टिकल्स वगैरे आले. आणि त्या आर्टिकल्सच्या थ्रू एक ए सी पी अविनाश धर्माधिकारी सर म्हणून आहेत, ते मला भेटले आणि त्यांनी मला छोट्या छोट्या कार्यक्रमांमध्ये मला एक त्यांच्याबद्दल एक किस्सा सांगायचा म्हणजे मी रँडमली काही काम करत होती आणि सडनली मला एका पोलिसाचा फोन आला and I am too surprise की मला सडनली पोलिसांचा फोन का आला आहे. आणि ऑफकोर्स कुणाला पण आला, it's like की पोलीस का फोन करतायत.
बट स्टील मग नंतर त्यांनी मला सांगितलं की तूने जे अचीव केलं आहे त्याबद्दल आम्ही खूप ॲप्रिशिएट आहोत आणि त्याच्यानंतर तू तुझ्या फॅमिलीला आणि तू स्वतः पोलीस चौकीमध्ये ये. आणि ऑफकोर्स मी माझ्या फॅमिलीला वगैरे घेऊन पोलीस चौकीमध्ये गेलेली आणि तेव्हा त्यांनी लिटरली चहा पाणी पुरं प्रॉपर आदराने आमचा आमचा पाहुणचार व पाहुणचार केलेला. ती गोष्ट ॲक्च्युली माझ्यासाठी लाईक माइंड चेंजिंग काइंडा बोलू शकता की लाईक एक पोलीस, because पोलिसांकडून मला अशी ट्रीटमेंट कधी भेटली नव्हती. सो माझ्यासाठी ती एक गोष्ट अशी होती की अच्छा हां, पोलिसांची ही पण एक साईड असते. आणि त्यानंतर मग मला धर्माधिकारी सरांनी छोट्या छोट्या कार्यक्रमांमध्ये इंट्रोड्यूस केलं. त्याच्यामध्येच मला एक मॅम भेटली, एक लविता पॉवेल म्हणून मॅम आहे, त्यांनी मला पुढे जाऊन खूप सपोर्ट केला. मला एक थोडासा माझ्या मी माझ्या घरचा भाग सांगते. सो दोन हजार अकरामध्ये माझे वडील ऑफ झाले. त्याच्या वडील ऑफ झाल्याच्या नंतर सर्व गोष्ट आईने आईने सांभाळली आहे. लाईक आमच्या शिक्षणापासून माझं पंधरावी होईपर्यंत पुरं शिक्षण, त्याच्यानंतर दादाचं education बद्दल सर्व गोष्ट आईने आईने स्वतः सांभाळली. माझी मम्मी र श्रीराम विद्यामंदिर हायस्कूलमध्ये पिऊन म्हणून काम करते आणि माझा दादा आता ॲज अ ड्रायव्हर म्हणून काम करतोय. सो ह्या सर्व गोष्टींमध्ये माझ्या मला माझ्या फॅमिलीचा खूप जास्त सपोर्ट झाला, because without त्यांच्या सपोर्टच्या शिवाय मी काहीही करू शकली नसती. म्हणजे because every time आपल्याला लागतं की नाही काही नाही तर ॲटलिस्ट फॅमिली तरी सोबत आहे. कारण माझ्या या जर्नीमध्ये खूप वेळा खूप सारे उतार चढाव असतात. लाईक फायनान्शियल इश्यू तर फायनान्शियली मेजर इश्यू आहेत की कुठल्याही टुर्नामेंटसाठी, लाईक जेव्हा मोठी टुर्नामेंट्स असते, वर्ल्ड चॅम्पियनशिप असते, तेव्हा स्पॉन्सरशिपसाठी इकडे स्पॉन्सरशिप बघा, हे बघा, ते बघा, खूप साऱ्या गोष्टी असतात. त्याच्यामध्ये फिजिकली नाही बट मेंटली खूप जास्त प्रेशर असतो एका प्लेअरला की लाईक ह्या सर्व गोष्टी कलेक्ट करायच्याही आहेत आणि सोबत तुम्हाला ट्रेनिंग पण करायची आहे, तुम्हाला तितकं स्ट्रॉंग पण राहायचं आहे. आणि ह्या सर्व गोष्टींमध्ये फॅमिलीचा सपोर्ट मला खूप मॅटर केला. म्हणजे फॅमिलीने लिटरली मी हसते तरीही माझ्यासोबत आहेत, मी रडते तरीही माझ्यासोबत आहेत. प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना जेव्हा जे जेव्हा जेव्हा फील झालं, माझ्या दादाला, माझ्या मम्मीला जेव्हा जेव्हा त्यांना फील झालं की नाही ही कुठेतरी खचून जाते किंवा कुठेतरी ही धडपडते, प्रत्येक वेळी त्यांनी मला सांभाळलं आहे, प्रत्येक वेळी मला मोटिवेट केलं आहे. सो ह्या सर्व गोष्टी फॅमिलीबद्दल आहेत आणि मी खरंच देवाला खूप thank you म्हणेन की मला अशी म्हणजे म्हणजे अशा फॅमिलीमध्ये माझा जन्म झाला. आणि ऑफकोर्स माझे पप्पाही कुठून बघत असतील तर तेही खूप प्राऊड फील करत असतील ह्या मुमेंटसाठी. सो मी कंटिन्यू करते. The time जेव्हा मी लविता पॉवेल मॅमना भेटली, त्याच्यानंतर माझं जे पोस्ट ग्रॅज्युएशनचे education आहे, त्यांनी एक लवीना दास म्हणून मॅम आहेत, त्यांच्या मदतीने, त्या मॅम आणि ल लविता पॉवेल मॅम, त्या दोघांच्या मदतीने माझं पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं in Master of Management Studies in marketing field. After that माझी टू थाउजंड एटीनमध्ये world championship, again second world championship होती चेस बॉक्सिंगची. सो त्यास तेव्हा थोड स्लाइडली थोडं रिलीफ भेटलं because with the help of Dharmadhikari sir मला ह्या स्पॉन्सरशिपसाठी हेल्प झाली. म्हणजे स्पॉन्सरशिप मला त्यां त्यांच्या थ्रू मला स्पॉन्सरशिप भेटली. आफ्टर that two thousand नाईन्टीनमध्ये आमची third world चे chess boxing championship होती टर्कीमध्ये. Of course two thousand seventeen and two thousand एटीनच्या championship आमच्या विथिन इंडियामध्ये झालेल्या आणि ही फर्स्ट आमची अशी चॅम्पियनशिप होती जी आउट ऑफ कंट्री होती. आफ्टर that सर्व out of country tournament start झाल्या माझ्या. सो ह्या चॅम्पियनशिपसाठी साठीची जी अमाऊंट होती ती ह्यूज होत, म्हणजे ती तर खूपच जास्त होती आणि त्यासाठी मला धर्माधिकारी sir, S A C P Avinash Dharmadhikari sir आणि लविता पॉवेल मॅम, त्या दोघांनीही मिळून मला हेल्प केली अँड सक्सेसफुली मी त्या टुर्नामेंटला जाऊ शकली and I won silver medal in that championship. And after that in a two thousand nineteen two thousand nineteen नंतर जो मेन, सो बेसिकली आमची डायरेक्टली फोर्थ वर्ल्ड चॅम्पियनशिप झाली ट्वेंटी ट्वेंटी टूमध्ये. अँड ऑफकोर्स त्याचा मधला जो गॅप होता तो ऑफकोर्स पॅन्डामिकचा होता, Covid Covid and all scenario, and त्यामध्ये ऑफकोर्स आमची ट्रेनिंग बाहेर होत नव्हती. सर्व गोष्टी घरातल्या घरामध्ये, जेवढं बंद पडेल तेवढं आम्ही आमच्या शरीराला ॲक्टिव्ह ठेवण्याचा प्रयत्न करत होतो. घरामधूनच व्यायाम करणं किंवा ऑनलाईन ट्रेनिंग घेणं किंवा काही ह्या सर्व गोष्टी, कारण की जेणेकरून जेव्हा, so basically we are mentally prepare की जेव्हा हा पॅन्डेमिक एंड होईल तेव्हा आमची जी बॉडी आहे ती कंडिशनमध्ये राहील की कुठलाही नेक्स्ट टुर्नामेंटसाठी. असं नाही की म्हणजे एकदमच स्टक झालो किंवा सुस्त झालो, तसंच्या तसं राहिलो, बिलकुल ती गोष्ट बिलकुल नाही पाहिजे होती. सो म्हणूनसाठी आम्ही रेग्युलरली जेवढे पण प्लेयर्स आम्ही कधी व्हिडिओ कॉलवर किंवा इंडिव्हिज्युअली घरामध्ये किंवा कधी मी माझ्या दादासोबत वर्कआउट करायचो. सो ह्या सर्व गोष्टी आम्ही जेवढा होईल तेवढा पॅन्डेमिकमध्ये स्वतःला जेवढं ड्रॅग करू शकू तेवढं करत होतो. ऑफकोर्स कुठे ना कुठे मेंटली स्ट्रेस होता, बट फॅमिलीसोबत असताना ह्या सर्व गोष्टी एवढ्या मेजर नाही वाटत. सो ती गोष्ट एक खूपच चांगली होती माझ्यासाठी. And then I am coming towards my fourth world chess boxing championship. Twenty twenty टूची G chess boxing आमची fourth world chess boxing championship होती ती टर्कीमध्ये होती. टर्की अंटालिया म्हणून एक प्लेस आहे तिथे होती. आणि ह्यासाठी ह्या चॅम्पियनशिपसाठी मला शुभी मॅमच्या थ्रू एक उमंग फाउंडेशनचे आशिष गोयल सर म्हणून आहेत, ते मला ते मला अगोदर ह्याच्या अगोदरच भेटलेले. त्यांनी मला ह्या वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी खूप मोठी हेल्प केली. उमंग फाउंडेशनच्या थ्रू मी खूप साऱ्या माझ्या नॅशनल चॅम्पियनशिप खेळल्या आहेत. नॅशनली मी नॅशनल नॅशनल लेवलला मी रिप्रेझेंट केलं आहे.
आणि सो इंटरनॅशनलसाठी आशिष गोयल स उमंग फाउंडेशनच्या थ्रू मला एक बियॉन्ड सीड म्हणून एक कंपनी आहे, त्याच्यानंतर आपल्या देशाची देशाची किंवा वर्ल्डचीही तुम्ही वर्ल्डची एक the shoe La shoe laundry company म्हणून आहे, ज्यांचे संदीप गचकस म्हणून हेड आहेत. सो त्यांच्याकडून मला मोठी स्पॉन्सरशिप भेटली. त्या दोन्ही कंपनींच्या थ्रू मी ह्या फोर्थ वर्ल्ड चेस बॉक्सिंग चॅम्पियनशिपमध्ये पार्टिसिपेट करू शकलो आणि ह्या चॅम्पियनशिपमध्ये मला गोल्ड मेडल लागलं, गोल्ड मेडल मिळवलं. आफ्टर that मी आता माझ्या फिफ्थ वर्ल्ड चेस बॉक्सिंग चॅम्पियनशिपबद्दल सांगते. माझी fifth world chess boxing championship इटलीमध्ये होती आणि ह्या चेस बॉक्सिंग ह्या चॅम्पियनशिपमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी मला सिएट कंपनीने मोठा सपोर्ट केला आहे. सोबतच जी ॲडिशनली स्पॉन्सरशिपची गरज होती, रिमेनिंग अमाऊंटची गरज होती, त्याबद्दल मला नमिता सूद म्हणून एक मॅम आहेत, त्यांनी मला हेल्प केली आणि ह्या मॅमही मला लविता पॉवेल मॅडमच्या थ्रू भेटल्या मला. पाली त्रिपाठी मॅम सोबतच मी सिएट कंपनीमधला लक्ष्मीनारायण सर, त्यानंतर सोम सर, ह्या दोघांचेही मी खूप मनापासून आभार मानते, त्यांनी ह्या मला चॅम्पियनशिपसाठी सपोर्ट केल्याबद्दल. सो हे माझी फर्स्ट वर्ल्ड चेस बॉक्सिंग चॅम्पियनशिपपासून ते फिफ्थ वर्ल्ड चेस बॉक्सिंग चॅम्पियनशिपपर्यंतची जी थोडक्यामध्ये जर्नी होती ती मी एक्सप्लेन केली. आता ह्या व्यतिरिक्त मला सांगायचं असं आहे की ही माझी जर्नी जेवढी मी सोप्या भाषेत सांगितली तितकी सोपी बिलकुल नव्हती. प्रत्येक एका चॅम्पियनशिपमध्ये, इवन ती नॅशनलची असू दे किंवा स्टे किंवा इंटरनॅशनलची असू दे, प्रत्येक ह्याच्यामध्ये खूप सारे पेशन्स, खूप सारे patience, then financially financially weakness, financially conditions, then of course mentally mentally stress, physically stress. So या सर्व गोष्टींना मॅनेज करत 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 यावं लागलं. आणि हे पाच वर्ष जितक्या सोप्या प्रकारे सांगितले तितके सोपे बिलकुलच नव्हते. तरीही माझी ही खडतर जर्नी सोपी, स्लाइडली सोपी बोलू शकता, स्लाइडली सोपी करण्यासाठी मला आजवर ज्या लोक ज्या ज्या लोकांनी हेल्प केली आहे त्या सर्वांचे सर्वांचे मी मनापासून खूप खूप आभार मानते. अँड सांगायचं म्हटलं तर ऑफकोर्स I believe भलेही कुठला प्लेअर असू दे किंवा एन कुठल्याही कुठल्याही क्षेत्रामधला व्यक्ती असू दे, I believe की जर तुम्ही सतत प्रयत्न सतत प्रयत्न करत राहिलात करत राहिलात तर डेफिनेटली तुम्ही त्या जर्नीमधली जी मेजर थिंग, जी हायेस्ट थिंग आहे ती नक्कीच अचीव करू शकता. I know की ही जर्नी खूप कठीण आहे. लाईक कधी कधी असं सोडावंसंही वाटेल, कधी कधी वाटेल की नाही मी हे का करतोय, ह्याच्यापेक्षाही मी लाईक अदरही खूप साऱ्या गोष्टी आहेत, अदर खूप सारे सोपे ऑप्शन आहेत ते मी करू शकतो. हालाकी कुठलेही ऑप्शन सोपे नसतात, बट स्टील जर समजा एखाद्या कुठल्याही गोष्टीमध्ये, कुठलंही फील्ड असू दे, लाईक तुम्हाला जर त्यामध्ये इंटरेस्ट असेल किंवा ती गोष्ट तुम्ही जेन्युइनली फील करता की नाही मी ह्यामध्ये आणखीन चांगलं करू शकते, तर डेफिनेटली तुम्ही ती गोष्ट नक्की करत राहा करत राहा, कारण यश नक्की तुम्हाला भेटेल, आज नाही तर उद्या नक्की तुम्हाला भेटेल.
माझ्या एका फ्रेंडने एक वाक्य म्हटले की लाईक कचऱ्याचीही जाग जागा चेंज होते, लाईक घरातून बाहेर, बाहेरून इथे, तिथून तिथे, and then factory and all. So आपण तर तरी पण माणूस आहोत, सो आपणही जर प्रयत्न केले तर आपलीही जागा इथून तिथे, तिथून इकडे, कुठे ना कुठेतरी डेफिनेटली चेंज होतच राहणार आहे. सो त्याबद्दल मी अजूनही बिलीव्ह करते की नाही, ती गोष्ट आपल्याला केली पाहिजे आणि आज नाही तर उद्या दिवस बदलणार, नक्की बदलणार. आज वाईट दिवस आहेत, उद्या चांगले नक्की येणार. ॲज अ ॲथलीट म्हणून मला एक गोष्ट शेअर करावीशी वाटते. एकदा जर का आमची टुर्नामेंट आहे किंवा समजा आता मला जस्ट रिंगमध्ये स्टेप इन करायचं आहे, मला खेळायला जायचं आहे, तर ह्या मुमेंटला भलेही भलेही मला दुखू दे, खुपू दे, काहीही होऊ दे, मेंटली कितीही स्ट्रेस असू दे, फिजिकली कितीही स्ट्रेस असू दे, बट तरीही आमचं मोटिव्ह एवढंच असतो की नाही, जायचं आहे तर जायचंच आहे. त्याच्या पुढे आणखीन काही क्वेश्चन्स नसतात. म्हणजे एकदा जर का गोष्ट ठाण केली, ठाण मांडली आहे तुम्ही की नाही, ही गोष्ट मला करायची आहे, तर आम्ही म्हणजे मी ॲज अ पर्सन मी ती करणारच फॉर my sports. So ह्याबद्दल माझ्याकडे एक एक छोटंसं एक्झाम्पल आहे जे मला तुम्हाला सांगायचं आहे. एका टुर्नामेंटच्या अगोदर, लाईक वीस पंचवीस दिवसा अगोदर माझ्या डोक्याला फाईव्ह स्टिचेस लागलेले, पुरा एकदम खोल डीप जखम होती. आणि ऑफकोर्स आम्ही ट्रेनिंग करताना माझं डोक्याला डोकं आपटलं, माझं माझ्या अपोनंटची डोक्याला डोकं आपटलं. ती थोडीफार माझी पण चुकी होती की मी प्रिकॉशन्स नाही घेतलं, हेडगिअर आम्ही घातलं नव्हतं. बट तेव्हा लिटरली ती गोष्ट अशी होती की म्हणजे आता नेक्स्ट मी काय करू. बट तरी पण असं आहे, माझी एक मैत्रीण आहे स्नेहा वायकर म्हणून, त्यावेळेला ती त्या मोमेंटला ती माझ्यासोबत होती डॉक्टरकडे इकडे तिकडे फिरण्यामध्ये. सो त्यानंतर मला फाईव्ह स्टेपल्स माझ्या डोक्याला लागलेले आणि कधी कधी डोकं दुखायचं, खूप साऱ्या गोष्टी आहेत. आणि ह्या वीस दिवसामध्ये, वीस ते पंचवीस दिवसामध्ये how will I recover and how will I represent myself. So ह्या सर्व गोष्टीमध्ये हां, डॉक्टरांच्या of course precautions and all everything मी जेवढं होईल तेवढी काळजी घेत होतो. बट स्टील एक मी गेल मी इवन मी त्या टुर्नामेंटला पार्टिसिपेट करण्यासाठी गेलोसुद्धा, because माझं असं आहे की जर मला खेळायचं आहे तर खेळायचंच आहे. बट काळजी अशी होती की लाईक काही जरी झालं तरी मला खेळताना काळजी घ्यायची होती की मला माझ्या डोक्याला लागता कामा नये, because ते स्टिचेस जर परत उघडले तर मग परत त्याच्यामध्ये रिपेअर व्हायला आणखीन माझे आरामात तीन ते चार महिने जाणारच जाणार असं होतं. आणि मेंदूची जखम म्हणायला गेलं तर एकदम सेन्सिटिव्ह असते अशी आहे. तरी पण मी त्या टुर्नामेंटला गेलो टुर्नामेंटला गेलो I participated and I won as well. And हां, म्हणजे ह्या सर्व गोष्टींची काळजी घेऊन, म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की म्हणजे if I decided की मला ही गोष्ट करायची आहे, then definitely कितीही मला जखमा येऊ दे किंवा मला काही लागू दे किंवा काहीही गोष्ट असू दे, I try my best to give my best performance at at my any level. So chess boxing sports मला पर्सनली खूप जास्त आवडतो, because ह्याच्यामध्ये एक perfect mental and physical balance आहे.
व मी सांगायचं म्हटलं म्हणजे लाईक तुम्हाला अगोदर सगळ्यात अगोदर रिंगमध्ये तुम्हाला जायचं आहे, चेस खेळायचं आहे. थ्री मिनिट्सचा राऊंड असतो, थ्री मिनिट्स तुम्हाला चेस खेळायचं आहे अँड then ती लोकं सेम चेस बोर्ड उचलून ती लोकं साईडला ठेवणार. आफ्टर that आपल्याला ग्लव्स घालायचे आहेत अँड then three मिनिट्सचा बॉक्सिंग राऊंड असतो. सो मेन चेसच्या थर्ड राऊंडमध्ये थर्ड राऊंड जास्त इंटरेस्टिंग असतो because already तुम्हाला पंचेस पडलेत, तुम्ही दुसऱ्याला पंचेस दिलेत आणि ह्या सिच्युएशनमध्ये तुम्हाला कव्हरअप करून पटकन त्या बोर्डवर बसायचं आहे अँड अगेन तुम्हाला काम डाऊन होऊन अगेन तो गेम कंटिन्यू करायचा आहे. सो ह्याच्यानंतर अगेन मग then boxing round, again then chess round. And even I feel की जेव्हा मार लागतो किंवा आपण मार देतो तेव्हा डोकं आणखीन जास्त काम करायला चालू करतं. This is what I personally feel. Maybe बाकीच्यांचे वेगवेगळे परसेप्शन्स होऊ शकतात. सो ह्या गेममध्ये तीन फॉर्मसुद्धा आहेत, तीन टाईपचे पॅटर्न्स आहेत. लाईक चेस बॉक्सिंग मेनमध्ये गेम स्टार्ट होतो from chess, chess then boxing then chess then बॉक्सिंगमध्ये. ह्याचा दुसरा पॅटर्न आहे चेस बॉक्सिंग लाईट, ज्याच्यामध्ये first boxing then chess then again boxing again chess असा हा राऊंड आहे. बट लाईटमध्ये काय आहे, तुम्हाला प्रत्येक गोष्ट कंट्रोलने करायची आहे. लाईक चेस आपला ॲज युजल नॉर्मल असणार, बट बॉक्सिंगमध्ये तुम्हाला तुमची पॉवर तुम्हाला कंट्रोलने थ्रो करायची आहे. सो पॉवरमध्ये कंट्रोल, then headgear तिथे कंपल्सरी असतो. चेस बॉक्सिंग मेनमध्ये हेडगिअर नसतो. It's like की fully dominate game. And now coming with the third concept third concept which is chess boxing fit. Chess boxing फिटमध्ये तुम्हाला एक राऊंड पंचिंग बॅगवर पंचेस करायचे, like how speedily you can do punches. And after that तुम्हाला चेसबोर्ड तुम्हाला फाईव्ह मिनिट्सचा चेस राऊंड असतो, त्यामध्ये तुम्हाला चेस खेळायचा आहे. And again after that five minutes again one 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 मिनिटचा पंचिंग राऊंड आहे, लाईक बॅक पंचिंग. त्याच्यामध्ये ऑब्झर्वेशन असं असतं की like as a back punching आपण किती स्पीडने आणि किती करेक्टली पंचेस आपण थ्रो करतोय on back on punching bag. So हे असे हे तीन टाईपचे पॅटर्न्स आहेत चेस बॉक्सिंगमध्ये. येस, ऑफकोर्स हा गेम खूप जास्त इंटरेस्टिंग आहे आणि मला सांगावंसं वाटतं की हा गेम फक्त ॲडल्ट्सनाच नाही, लहान मुलांपासून ते ऑफकोर्स ओल्डरपर्यंतसुद्धा हा गेम खूप इंटरेस्टिंग आहे. Like everyone is interested in chess आणि everyone everyone can be interested in boxing as well. So हा परफेक्ट बॅलन्स, लाईक तुम्ही लहान मुलांपासून जरी ट्रेनिंग द्यायला सुरू करत असाल तर एक एका मुलाचं किंवा लहानांचं मेंटल आणि फिजिकल दोन्ही गोष्टीने ते प्रॉपरली ट्रेन होऊ शकतात. सो ही एक प्लस पॉईंट आहे ह्या गेममध्ये. सो वर्ल्ड चेस बॉक्सिंग चॅम्पियनशिपसोबतच I F सीच्या मॅचेसही होत राहतात. आता रिसेंटमध्येच इन पॅरिस ट्वेंटी ट्वेंटी फोरच्या पॅरिस ऑलिम्पिया कल्चरमध्ये मी आणि माझी मैत्रीण आम्ही गेलेलो. माझ्या मैत्रिणीने पार्टिसिपेट केलेलं, तिचं नाव स्नेहा वायकर आहे आणि ती I F C सिक्समध्ये, I F C six म्हणून like one two three four I F C सिक्समध्ये तिने रिप्रेझेंट केलं आणि ती जिंकलीसुद्धा. आम्ही पॅरिस त्यासाठी आम्ही पॅरिसला गेलेलो आणि टुर्नामेंटसुद्धा खूप सुंदर पद्धतीने, खूप छान पद्धतीने पार पार झाली. माझ्या अकॅडमीचं नाव Central Railway Mechanical Institute C R M I आहे आणि तिथे अजित परब सर म्हणून आमचे कोच आहेत, ते आम्हाला ट्रे ते आम्हाला बॉक्सिंग ट्रेन करतात. चेससाठी स्टार्टिंगपासून माझा दादा टू थाउजंड सेवन्टीनपासून माझ्या दादाने मला ट्रेन केलं आहे, भूपेंद्र रामचंद्र गोंड भूपेंद्र रामचंद्र गोंडबरे. राईट नाव आता from past three to four months ago मी एक डार्क नाईट चेस अकॅडमी म्हणून आहे, मी तिथे चेस चेस शिकत आहे. तिथे केतन पाटील सर म्हणून आहेत ॲज अ चेसचे कोच. सो कधी कधी माझा दादाही चेसची प्रॅक्टिस घेतो आणि मी रेग्युलरली केतन पाटील सरांच्या डार्क नाईट चेस अकॅडमीमध्ये चेस शिकायला जात आहे. तर मला खूप आनंद होतो सांगायला की चेस बॉक्सिंग माझ्यासाठी एक माझी आयडेंटिटी आहे आणि मी खूप प्राऊड फील करते की चेस बॉक्सिंगच्या थ्रू मला भारताला रिप्रेझेंट करण्याचा चान्स भेटला आणि I am thankful thankful for all of them ज्यांनी मला ह्यासाठी सपोर्ट केला आहे आणि ज्यांचे आशीर ज्या सर्वांचे आशीर्वाद माझ्यासोबत आहेत. I am really thankful for all of them. आतापर्यंत माझे फोर्टी प्लस मेडल्स आहेत माझ्या स्पोर्ट्स जर्नीमध्ये आणि ह्यामध्ये मॅक्सिमम मेडल्स माझे चेस बॉक्सिंग स्पोर्ट्समधूनच मला भेटले आहेत. त्याबद्दल मी खूप खूप प्राऊड फील करते. माझा आतापर्यंतचा प्रवास लाईफ स्टोरी मराठी चॅनलने मला इथे ह्या प्लॅटफॉर्मवर मांडण्याची संधी दिल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. Thank you so much Life Story Marathi channel.